नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आता थंडी सुरू झाली की बाजारामध्ये भरपूर भाज्या येतात. त्यातलीच म्हणा गेला तर बाजारामध्ये सध्या फ्लावर हा भरपूर यायला लागला आहे आणि एकदम स्वस्त असा, म्हणजे दहा ते वीस रुपयाला तुम्हाला सहज हा गड्डा मिळून जाईल. पण त्याच फ्लावरची नेहमी भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपण अगळी वेगळी फ्लावरची अशी रेसिपी करणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, बाजारामधनं हा एक फ्लावरचा गड्डा आणला आहे आणि मला अगदी वीस रुपयाला हा एवढा मोठा फ्लावरचा गड्डा भेटला आहे. छान ताजा असा आहे, फ्रेश, पांढरा शुभ्र. तर हा आपल्याला फ्लावर पहिल्यांदा स्वच्छ आहे का बघायचं, कारण का फ्लावरमध्ये किडे असतात. आता फ्लावर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, पण आपण ते पुढे बघूयात कसा स्वच्छ करायचा. सुरुवातीला आपल्याला असा फ्लावर पाठीमागनं चेक करायचा आहे, त्याला अळ्या वगैरे कुठे चिटकल्यात का. तर फ्लावर छान असा ताजा असल्यामुळे ह्याच्यामध्ये अळ्या वगैरे अजिबात नाही आहेत. खरं सांगू का, घरातील लहान मुलं असो किंवा मोठी माणसं, फ्लावरची भाजी म्हणलं ना जरा नाकच मुरडतात. मग आपण फ्रीजमध्ये कधी तर फ्लावर आणला तर तसाच कोपऱ्याला पडून राहतो. पण तुम्ही जर फ्लावरची आजची रेसिपी बघितलात ना तर केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला गॅरंटी देते. आता बघा, फ्लावरच्या अगोदर हाताने मोडून तुकडे करून घेतलेत. आता जरा हे तुकडे मोठेच वाटतात म्हणून चाकूने अशा प्रकारे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या टाईपचे फ्लावरचे तुकडे करायचे. आता हे अगोदरच फ्लावरचे आपण केलेले तुकडे मोठे आहेत बघा, हे आपल्याला काही चिरून घ्यायचे आहेत, हे असेच ठेवायचे. फक्त जरा मोठा फ्लावरचा तुकडा असेल ना तो आपल्याला असा चाकूने कट मारून घ्यायचा आहे आणि असे एकसारखे आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. आता इथं फ्लावर सगळा चिरून झाला. आता बघा, असे जे मोठे मोठे तुकडे आहेत ना, हे तर ताटामध्ये एका काढून घेत आहे. आपण घेतलेला फ्लावरचा जो गड्डा होता ना त्याचे संपूर्ण असे तुकडे करून घेतलेत. बघा इथं कसे मोठे एकसारखे तुकडे करून घेतलेत आणि जे छोटे छोटे तुकडे राहिलेत ते बाजूला एका डिशमध्ये काढून घेतलेत. ते एखाद्या फोडणीच्या भातामध्ये किंवा भाजीमध्ये वापरायचे आहेत आपल्याला, त्यामुळे ते बाजूला ठेवूयात किंवा ह्या रेसिपीमध्ये सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता चला गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक दीड ग्लास इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे एक अर्धा चमच इतकं. पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. पाणी आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण केलेले फ्लावरचे तुकडे होते ना ते घालून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे ना आपला फ्लावर हा स्वच्छ होतो, पांढरा शुभ्र होतो आणि फ्लावरला एक येणारा उग्र वास असतो ना तो जरा कमी होण्यास मदत होते, म्हणून आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला फ्लावर वगैरे अजिबात शिजवून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला खळखळून ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर एक मिनिट फ्लावर हा पाण्यामध्येच ठेवायचा आहे. मग आपण लगेच हा पाण्याबाहेर फ्लावर करून घेणार आहोत, म्हणजे का नाही फ्लावर आपला स्वच्छ असा होईल. बघू शकता पाण्याला छान खळखळून अशी उकळी आले. आता आपण लगेच हा फ्लावर ह्या पाण्याबाहेर करणार आहोत. असा झाऱ्या घ्यायचा म्हणजे ह्याच्यातलं सगळं पाणी हे नितळलं जातं. गॅस इथं आपल्याला लगेच बंद करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही एका पातेल्यामध्ये खळखळून छान असे पाण्याला उकळी आणून देऊन त्याच्यामध्ये फ्लावर एक दोन मिनटं ठेवलात पाण्यामध्ये तरीसुद्धा चालेल.
आता बघा सगळा फ्लावर हा पाण्याबाहेर केलेला आहे. आता हा फ्लावर ना आपण थंड होऊ देणार आहोत, कारण खूप असा गरम आहे. तर थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात आणि इथं एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा चमच जिरं. तिखटचं प्रमाण तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करू शकता. मिक्सरला पाणी न घालता आपल्याला भरड असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं छान भरड असं वाटण झालं आहे. तुम्ही कुटून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा एक इथं बाऊल घेतला, त्याच्यामध्ये एक कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण केलेलं वाटण होतं ना ते इथं ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथं मी हिरवी मिरची वापरले, तुम्ही लाल मिरची वा वापरू शकता किंवा लाल तिखट वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथं केलेलं वाटण जे होतं ना ते संपूर्ण घालून घेतलेलं आहे. आता इथं वापरलेल्या ज्या मिरच्या होत्या ना त्या तिखट नव्हत्या म्हणून केलेलं संपूर्ण वाटण इथे घातलेलं आहे. नंतर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमचला थोडंसं कमी घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद, ह्याच्यापेक्षा जास्त हळद घालायची नाही. एक अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घालायचा आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं खंगळून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण पहिल्यांदा मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि एक आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला करत असताना पाणी एकदम जास्त घालायचं नाही, एकदम थोडंसंच घालायचं आहे. साधारण एक पाव कप इतकंच आपल्याला पाणी लागतं हे मिश्रण करण्यासाठी. बघू शकता थोडंसं पाणी घालून मिक्स केलं, पण ना जरा जास्तच घट्ट वाटते म्हणून आणखीन थोडंसं पाणी घालून फेटून घेतलं. आपल्याला ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होता कामा नये म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं चमच्याने मिक्स केलं, पण चमचा बाजूला ठेवून मिक्सरने अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे ना ह्याच्या गाठी सगळ्या ज्या असतील त्या फुटल्या जातील आणि छान असं आपलं एक मिश्रण बॅटर आपलं इथं तयार होईल. बघू शकता इथं फेटून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिल्या नाही.
आपलं हे मिश्रण आहे ना ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाही. फ्लावर बघा आता ह्या मिश्रणामध्ये बुडवल्यानंतर फ्लावरवर अशा प्रकारे एक कोटिंग आली पाहिजे. आता फ्लावर आपल्याला अशा प्रकारे बुडवून गरम तेलामध्ये सोडायचं आहे.
आता इथं अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं का नाही बघायचं, तेल गरम झालंय मग बघा एक एक करून आपल्याला फ्लावर ना ह्या बॅटरमध्ये अशा प्रकारे घोळून घ्यायचं आहे आणि जशी आपण भजी सोडतो तशी सोडून घ्यायची आहे. तर तुम्हाला इथं कळलंच असेल आपण काय करतोय, तर आपण करत आहोत ना फ्लावरची भजी, एकदम छान चवदार होतात. तर तुम्ही ही सुद्धा भजी बघून घ्या आणि नंतर सोडणारी सुद्धा भजी बघून घ्या, ह्यातील फरक तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता बघा ही भजी आपली छान लालसर कलर येऊसपर्यंत तळली गेलेली आहे.
तर इथं
आपली पहिली बॅच तळून झाली, आता आपल्याला दुसरी बॅच सोडायची आहे. तर ती सुद्धा भजी आपल्याला बघा एक एक करून आपण जशी कांदा भजी बटाट्याची भजी सोडतो का नाही अगदी तशीच ही सुद्धा भजी सोडायची आहेत. पण आता ह्या भज्यांना तुम्ही जाळी बघितलात का? अगोदर आपण भजीचं जेव्हा मिश्रण केलं ना तेव्हा त्याच्यामध्ये सोडा वापरलेला नव्हता, तर आता मी फक्त एक चुटकीभर इतका ह्या मिश्रणामध्ये सोडा वापरलेला आहे.
आणि मग ह्याच्यामध्ये फ्लावर ना घोळून ह्या तेलामध्ये सोडलेले आहेत. ह्याच्यामुळे आपल्या भज्यांना जाळी आलेली आहे आणि छान खुसखुशीत हे भजी आपले तयार होतात. त्याच्यामुळे ह्या मिश्रणामध्ये थोडासा एक चुटकीभर इतका आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे आणि मग ही भजी छान लालसर कलर येऊसपर्यंत मध्यम आचेवरती तळून घ्यायची आहे. आता बघा राहिलेली जी बाकीची भजी होती फ्लावरची ती सुद्धा तळून घेतली. सोडा घातल्यामुळे इथं आपली भजी छान टम्म फुगणारी झालेली आहेत. सोडा न घालता भजी केला तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला ह्याच्यातील फरक मी पुढे दाखवणारच आहे. सोडा न घालता भजी केलेली आणि सोडा घालून केलेली भजी. आता भजी म्हटलं की मिरच्या ह्या आल्याच, तर इथं मी थोड्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. इथं आपली संपूर्ण फ्लावरची भजी तळून झालेली आहेत. बघू शकता एक फ्लावरच्या गड्ड्यापासून अगदी ताटलीभर अगदी कुटुंबातील पाच ते सहा जणांना पुरतील इतकी भजी झाली. बघा तुम्हाला भजी मोडून सुद्धा दाखवते. हा सुरुवातीला जो भजा मोडला तो आपण सोडा घातलेला केलेला आहे ना, तो आहे एकदम खुसखुशीत आतून छान जाळीदार असा झालेला आहे. फ्लावरसुद्धा बघितला तुम्हाला मोडून दाखवला म्हणजे कच्चा राहिलेला नाही, छान असा शिजला गेलेला आहे. आणि हा भजी बघून घ्या की ज्याच्यामध्ये ना सोडा घातलेला नाही, तर हे भजी बघा घशामध्ये बसल्यासारखे होतात, दाटल्यासारखे झालेले आहेत, म्हणजे खुसखुशीत जाळीदार असे झालेले नाहीत. असा ह्या भज्यांमधील फरक आहे. आणि आता जो मी मोडत आहे तर तो बघा सोडा घातलेला भजी आहे, तर तो सुद्धा बघा आतून छान जाळीदार आणि खुसखुशीत असा झालेला आहे. तर पूर्णपणे तुमची आवड आहे, तुम्हाला कुठला भजा आवडतो तो तुम्ही करू शकता, म्हणजे बिन सोड्याचा किंवा सोडा घालून करू शकता. पण खरं सांगू का तुम्हाला, नक्की नक्की एकदा थोड्या तरी प्रमाणामध्ये ही फ्लावरची भजी करून बघा, इतकी खायला जबरदस्त लागतात ना, खरंच ही फ्लावरच्या भज्याच्या पुढे सगळी भजी फेल आहेत म्हणायला हरकत नाही. आठवड्यातनं तुम्ही एकदा किंवा दोनदा कराल इतकी मी तुम्हाला गॅरंटी देते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.